नमस्कार श्री गुरुदेव मित्रांनो. मित्रांनो, शाळेमध्ये सर्व काही शिकविले जाते, जसे लघुकोन, काटकोन, त्रिकोण आणि चौकोन. पण आपलं कोण हे मात्र परिस्थितीच शिकवते. तसंच मित्रांनो, पंगत चुकली तर एक वेळची भाकरी चुकते, पण संगत चुकली तर जीवनाची दिशाच बदलते. म्हणून चांगल्याच्या संगतीत राहा. शेवटी मित्रांनो, मुलांना घडवणे आणि बिघडवणे हे तुम्ही त्यांच्याशी आणि त्यांच्यासमोर इतरांशी कसे वागता, कसे बोलता यावरून ते आपोआप होत जाते. कारण संस्कार ही गोष्ट समोर बसून शिकवण्याची नाही. धन्यवाद मित्रांनो. विचार आवडल्यास नक्कीच लाईक, कॉमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव.